मीन राशीचे लोक व त्यांचा स्वभाव. मीन राशीचे लोक जास्त झोपाळू असतात. मीन राशीचे लोक खूप हळवी असतात. मीन राशीचे लोक सहनशील असतात. त्यांच्यावर नेहमी अन्याय होत असला तरी ते लवकर प्रतिक्रिया देत नाहीत. मीन राशीचे लोक पटकन मत देत नाहीत. मीन राशीचे लोक नेहमी विचारपूर्वक निर्णय घेतात. मीन राशीचे लोक खूप हुशार असतात. मीन राशीचे लोक काही वेळा धाडस करण्यात कमी पडतात. मीन राशीचे लोक नकारात्मक गोष्टींचा जास्त विचार करत राहतात. मीन राशीचे लोक नशीबवान असतात. त्यांना यशाची जास्त वाट पाहावी लागते, परंतु यश मिळालं की त्यांना आनंद देऊन जाते. मीन राशीचे लोक कधीही दुसऱ्याला दोष देणे किंवा नाव ठेवण्याचं काम करत नाहीत. तर अशा स्वभावाची असतात मीन राशीचे लोक. तर तुमच्या राशीचं नाव कोणतं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा स्वभाव कसा आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या राशीविषयीची माहिती पाहायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब.